नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Marathi grammar question paper सीरीजचा Part-1 बघणार आहोत. जे प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात असे प्रश्न या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, कंटकाचा परित्याग करणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? ऑप्शन्स आहे मर्यादा राखणे, काढून टाकणे, अनिष्ट तेवढेच वगळणे आणि झोपडीचा त्याग करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3, अनिष्ट तेवढेच वगळणे. कंटकाचा परित्याग करणे म्हणजेच काय, तर अनिष्ट तेवढेच वगळणे, म्हणून ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न दुसरा आहे, 200 रुपयांना ही छत्री आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. ऑप्शन्स आहे तृतीया, चतुर्थी, पंचमी आणि प्रथमा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी नामाला ना हे प्रत्यय जोडलेला आहे आणि जेव्हा वाक्यातील नाम किंवा सर्वनामांना स ला नाते हे प्रत्यय जोडलेले असतात तेव्हा ते चतुर्थी विभक्तीचं उदाहरण असतं आणि या ठिकाणी नामाला ना हे प्रत्यय जोडलेला आहे म्हणून हे आहे चतुर्थी विभक्तीचं उदाहरण, म्हणून ऑप्शन नंबर 2 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न तिसरा आहे, संस्कृतमधून मराठीत आलेले व त्याच स्वरूपात राहिलेल्या शब्दांना काय म्हणतात? ऑप्शन्स आहे तद्भव, देशी, परकीय आणि तत्सम. तर या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, तत्सम. जेव्हा शब्द संस्कृतमधून मराठीत येतात आणि त्यामध्ये काहीही बदल होत नाही अशा शब्दांना तत्सम शब्द असे म्हणतात, म्हणून ऑप्शन नंबर 4 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न चौथा आहे, वीज या शब्दाला समानार्थी असणारा शब्द कोणता? ऑप्शन्स आहे रवी, भानू, चपला आणि वसंत. तर विद्यार्थी मित्रांनो, वीज या शब्दाला समानार्थी असणारे शब्द आहेत चपला, दामिनी आणि या ठिकाणी आपल्याला ऑप्शनमध्ये चपला हा शब्द दिलेला आहे, म्हणून ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न पाचवा आहे, तिला मी आई म्हणतो या वाक्यातील उद्देश विभाग ओळखा. ऑप्शन आहे तिला, आई, मी आणि तिला आई म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या वाक्यातील उद्देश आहे मी, म्हणून ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न सहावा आहे, विटी दांडू हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन्स आहे वैकल्पिक द्वंद्व, समाहार द्वंद्व, इतरेतर द्वंद्व आणि कोणताही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, विटी दांडू या सामासिक शब्दाचा विग्रह केल्यास ते विटी आणि दांडू असा होतो, म्हणजेच विटी दांडू हे दोन्ही शब्द या ठिकाणी महत्त्वाचे आहे, म्हणजेच हे द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. पण विटी दांडू हे शब्द आणि किंवा व या उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात, म्हणजेच हे आहे इतरेतर द्वंद्व समासाचं उदाहरण, म्हणजेच ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न सातवा आहे, झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु या सम हाच अलंकार ओळखा. ऑप्शन्स आहे उपमा, ससंदेह, अतिशयोक्ती आणि अनन्वय. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 अनन्वय अलंकार. कारण की या ठिकाणी उपमेयाची तुलना इतर कशाबरोबरही न करता ती उपमेयाबरोबरच केलेली आहे, म्हणून अनन्वय अलंकाराचं हे उदाहरण आहे. ऑप्शन नंबर 4 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न आठवा आहे, खग या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ऑप्शन्स आहे आकाश, विहंग, नदी आणि ढग. तर विद्यार्थी मित्रांनो, खग या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत पक्षी, पाखरू, द्विज, अंडज आणि विहंग. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये विहंग हा शब्द दिलेला आहे, म्हणून ऑप्शन नंबर 2 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न नववा आहे, पाया घालणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. ऑप्शन्स आहे प्रारंभ करणे, पाय धुणे, पाया पडणे आणि शेवटाला नेणे. तर पाया घालणे म्हणजेच काय तर प्रारंभ करणे, म्हणून ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न दहावा आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. ऑप्शन्स आहे यंदापेक्षा, थोडासुद्धा, खाली बसणे आणि जाण्यापेक्षा. तर या ठिकाणी गटात न बसणारा शब्द आहे ऑप्शन नंबर 3 खाली बसणे, कारण बाकी तीनही पर्याय हे शब्दयोगी अव्ययांनी जोडलेले आहेत. यंदापेक्षा, थोडासुद्धा आणि जाण्यापेक्षा. या ठिकाणी पेक्षा, सुद्धा आणि पेक्षा ही शब्दयोगी अव्यय आहेत आणि हे शब्द शब्दयोगी अव्ययांनी जोडलेले आहेत, म्हणून ऑप्शन नंबर 3 या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न 11वा आहे, खालीलपैकी कोणता शब्द द्विगु समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन्स आहे महादेव, बालमित्र, गजानन आणि नवरात्र. तर द्विगु समास म्हणजेच काय तर ज्या समासामधील पहिले पद हे संख्या विशेषण असते त्याला आपण द्विगु समास असे म्हणतो. तर या ठिकाणी ऑप्शन नंबर 4 मध्ये पहिले पद हे संख्या विशेषण आहे, नवरात्र म्हणजेच काय तर नऊ रात्रीचा समूह, म्हणून ऑप्शन नंबर 4 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न 12वा आहे, मी व्यायाम करीत असे या वाक्याचा काळ कोणता? ऑप्शन्स आहे पूर्ण भूतकाळ, रीती भूतकाळ, रीती वर्तमान काळ आणि पूर्ण वर्तमान काळ. तर हे वाक्य आहे रीती भूतकाळाचं. तर रीती भूतकाळ म्हणजेच काय तर भूतकाळात एखादी क्रिया सातत्याने घडत आलेली असून काही वेळा ती क्रिया पूर्ण सुद्धा झालेली असते, त्याला आपण रीती भूतकाळ असं म्हणतो. तर ऑप्शन नंबर 2 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न 13वा आहे, कोणी कोणास मारले सर्वनामाचा प्रकार ओळखा. ऑप्शन्स आहे संबंधी, प्रश्नार्थक, सामान्य आणि पुरुषवाचक. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे म्हणून हे आहे प्रश्नार्थक सर्वनाम, म्हणून ऑप्शन नंबर 2 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न 14वा आहे, पुढीलपैकी संयोग चिन्ह ओळखा. तर यापैकी संयोग चिन्ह आपल्याला ओळखायचं आहे. तर संयोग चिन्ह आहे ऑप्शन नंबर 3 मध्ये, हे आहे संयोग चिन्ह, म्हणून ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15. पानिपतावर 1.25 लाख बांगडी फुटली हे विधान शब्दशक्तीचा कोणता प्रकार सूचित करते? ऑप्शन्स आहे अभिधा, लक्षणा, व्यंजना आणि यापैकी नाही. तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 लक्षणा शब्दशक्ती. तर लक्षणा शब्दशक्तीमध्ये मूळ अर्थ न घेता त्याच्याशी सुसंगत असलेला दुसरा अर्थ घेतात, त्यावेळी शब्दाच्या शक्तीस लक्षणा शब्दशक्ती असे म्हणतात. या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 लक्षणा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या Educational Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.